नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती दोन हजार तेवीस यावरची काही महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर शेवटी सी पी मुंबईची मैदानी चाचणी केव्हा होणार आहे आज हे जाहीर करण्यात आलेलं आहे. हो मित्रांनो, सी पी मुंबई याचं मैदानी चाचणी दिनांक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर आता आपण पाहणार आहोत की ही मैदानी चाचणी केव्हा होणार आहे आणि तुमचे जे इतर निकाल आहे हे तुम्ही कुठे चेक करू शकता. तर बघा, विषय पोलीस भरती प्रक्रियेच्या मैदानी चाचणी आयोजनाचा समन्वय ठेवण्यासाठी बिनतारी संदेश संच कार्यान्वित करण्याबाबत. ठीक आहे, तर बघा, मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस भरती प्रक्रियेची मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप दिनांक अठरा जुलै, लक्षात ठेवायचं, अठरा जुलै दोन हजार चोवीसपासून लोहमार्ग पोलीस कवायत मैदान घाटकोपर पूर्व आणि मुंबई विद्यापीठ मरीन लाईन्स मैदानावर सुरू करण्यात येत आहेत. लोहमार्ग पोलीस कवायत मैदान घाटकोपर या ठिकाणी होणार आहे आणि मुंबई विद्यापीठ मरीन लाईन या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. तर सदरची पोलीस भरतीच्या मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रियेकरिता प्रतिदिन, लक्षात ठेवायचं, प्रत्येक दिवशी आठ हजार उमेदवार उपस्थित राहणार आहे. लक्षात ठेवायचं, आठ हजार विद्यार्थी या ठिकाणी दर दिवशी मैदानी चाचणी देण्यात येणार आहेत. तर ही खूप आनंदाची बातमी आहे मित्रांनो. आज शेवटी सी पी मुंबईची मैदानी चाचणी दिनांक जाहीर करण्यात आलेला असून अठरा जुलैपासून तुमची मैदानी चाचणीला सुरुवात होणार आहे. तर बघा, Mahapolice dot G O dot in he G website दिलेली आहे, या वेबसाईटवर तुम्ही पोलीस भरतीबाबतचे अपडेट चेक करू शकता. तर या ठिकाणी तुम्ही पोलीस भरती, पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस निकाल या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण अपडेट दिला जाणार आहे. बघा, एस आर पी एफ गट क्रमांक सोळा कोल्हापूर शारीरिक चाचणी गुण बारा जुलैला, जे बारा जुलैला चाचणी झालेली होती त्याची गुण या ठिकाणी जाहीर केलेली आहे. तुम्ही या ठिकाणी डाउनलोड करू शकता आणि व्ह्यू केलं तर चेक पण करू शकता. नंतर एस आर पी एफ गट क्रमांक आठ मुंबई शारीरिक चाचणी गुण बारा जुलैला झालेली आहे. नंतर लोहमार्ग छत्रपती संभाजीनगर पोलीस शिपाई शारीरिक चाचणीचे गुण बारा जुलैला झालेली आहे. नंतर बघा, पोलीस आयुक्तालय पिंपरी चिंचवड पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस लेखी परीक्षेकरिता पात्र ठरलेल्या उमेदवाराची यादी बावीस जुलै. तर या ठिकाणी तुम्ही संपूर्ण पोलीस भरतीबाबतचे अपडेट चेक करत राहायचं. तर एस आर पी गट क्रमांक एकोणीस कुसडगाव, नंतर एस आर पी गट क्रमांक चौदा छत्रपती संभाजीनगर, नंतर भंडारा पोलीस शिपाई उमेदवाराची तात्पुरती निवड यादी व प्रतीक्षा यादी. तर मित्रांनो, संपूर्ण जे अपडेट राहते हे तुम्हाला या साईटवर उपलब्ध केल्या जाणार आहे. या साईटवर तुम्ही वेळोवेळी भेट देत राहते. या तर या साईटची जर लिंक तुम्हाला लागत असेल तुम्ही आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्या ठिकाणी तुम्हाला लिंक मिळून जाईल. त्या लिंकवर जाऊन तुम्ही आपले हे अपडेट चेक करत राहायचे. ठीक आहे ठीक आहे मित्रांनो, तर यामध्ये सर्वात महत्त्वाची अपडेट जी होती ती होती सी पी मुंबईची मैदानी चाचणीबाबतची. तर अठरा जुलैपासून तुमच्या मैदानी चाचणीला सुरुवात होणार आहे आणि उद्या परवापर्यंत तुम्हाला प्रवेशपत्रे उपलब्ध केल्या जाणार आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.